ऐका लोखंड बाटले पत्रा भंगार.
राम राम धनाजीराव. कोण लक्षात आहे ना हो? नाहीतर इसरायचास.
नाही नाही, तसा कसा आहे श्रण, अहो आमचं मत तुम्हाला आहे बरं का.
हे तू बोलतीस? अरे तुझं पोर दत्त्या त्या सर्जेरावाकडे पडीक असतंय, काहीतरी बल्ल्या होईल, कांडी पिळत ते सर्जेराव.
नाही नाही अहो, पोराची जात आहे ना, कळत आहे जरा. आणि तुम्ही काय म्हणा, पण सम दिवस ते माझ्या शब्दाच्या बाहेर नाही हो.
अंग असं. हा, अरे धनाजी, विश्वास आहे माझा तुझ्यावर, पण हे बघ, दहा वर्ष जसं वस्ती माझ्या पाठीशी लावलीस तशी हिथनं पुढं बी लावाय पाहिजे काय?
वय वय वय.
ए अरे समध्या वस्तीला घरकुल मंजूर करून देतो मी, बिनधास्त राहा तू.
हा हा मग औंधा बी तुम्हीच तुमचंच पॅन येणार बरं का.
हा.
हा
अरे थांब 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 थांब. बाबा, झालं ना चाक पंक्चर? एक तर टायर तरी बदला ना तर जो काट्यावर तरी सायकल जोका. फार लाच काढली तुम्ही माझी.
अरे आता मी तरी काय करू, की ते एक खायला पाय का नाही. आणि त्या उस्मान शेटनं मागचंच पैसे वसूल करून घेतलं. अरे तीनशे रुपये आल्या त्या टेम्पोवर भंगाराच्या, टेम्पोचं भाडं बी नाही भागलं त्यात. अरे एकटा मी कुठं कुठं बघू, कुठं चालणार एवढ्या उन्हातानाचं.
सर्जा भाऊचा निरोप आला होता, येतो बघून.
दत्तू, काम चोख झालं पाहिजे, पैशाचा तोटा नाही. सम दिवस ते आपल्याकडे वळवायची.
होय, पैसा तयार आहे ना, समजा काम चोखच करतो.
गेली दहा वर्ष झालं गावचं राजकारण हुलकावण्यात येतंय. यंदाची पंचवार्षिक पदरात पडलीच पाहिजे. आणि जयसिंगराव जोपर्यंत गाफील आहे तोपर्यंत पाण्यासारखा पैसा वाहू दे, पण सत्ता आपल्याच हातात आलं पाहिजे.
वय दादा, विजय आपलाच होणार.
वय वय वय.
दुर्पे, दत्तू आला नाही होय का अजून?
अहो, एकदा तोंड वर करून गेल्यावर त्याला घरात याची सुद्धा असती का? मीटिंग आहे म्हणत होता.
होय, दुपारी भेटला होता मला, त्या सर्जेरावकडे जाऊन येतो म्हटला. अगं हे गाव असतं तिरशिंगा बोड्याचं आणि हे आपलं कार्ट सारखं पुढं पुढं करते त्या सर्जेरावाच्या. अक्कल येणार कळणार झालंय मला बी.
अहो, वाटलं होतं शाळा शिकून कुठंतरी चिटकल म्हणून चार पैका कमवल, पण कशाचं काय.
खरंय. अगं शिकवलं नसतं ना तरी असं माझ्यावर फिरून काटा तराजू हातात दिला असता ना तर भंगार तरी गोळा केला असतं. पण आता शिकल्यामुळं काय, या या आपल्या धंद्याची लाज वाटते त्याला.
अहो असू द्यात, लगीन झाल्यावर बायकोच्या लाता खाल ना तेव्हा अक्कल येईल त्याला. भाड्यातलं काम कराय नको.
ए जाऊ दे आता, नको किरकिर करू. अगे तिन्ही सांजेची लक्ष्मी येते.
चाय पत्ती आणि साखर आणली या जाधवाच्या दुकानात उधार. तेवढं खिशात पैसा असलं तर भागून या जावा.
हम्म हे घ्या, कोंबडीची अंडी ऐकली होती त्या जायची.
बाबा, संध्याकाळी ना आपल्या वस्तीत मीटिंग घ्यायची आपल्याला, बाकीचं मला काय माहित नाही, समध्यांना बोलून घ्यायचं. कळलंय ना समध्यासनी?
हे बघ दत्तू, तू उगाच आमचा डोसक्याचा गोविंदा करू नका. अरे ज्या देव माणसानं आम्हाला रेशनिंग कार्ड मिळवून दिली, राहायला घरं दिली, जागा दिली, त्यांच्या विरोधात जाय सांगतोय आम्हाला. शाप जमणार ना आम्हाला.
अरे दोन तीन महिन्यावरनं पाणी आणायला लागायचं, पण त्या देव माणसानं सरकारी कोट्यातनं हापशी बांधून दिली आपल्याला.
होय तर, आणि औंधा घरकुलाचं बी करणार आहेत म्हणल्यात. आणि कसं आहे दत्तू, एकदा एखाद्याच्या नावानं जर टिळा भरला ना की शेवटपर्यंत त्याच्याबरोबर नांद्यात मजा असती. होय, आणि तू बघ असलं काय बोलू आमचं डोसकं फिरू नको. हा, आधी सांगून ठेवतोय.
अहो सरजा भाऊला एक चान्स द्या, तो बी आपल्या हिताचाच माणूस आहे. जयसिंग आता काय उपकार करत नाही, सरकार पैका देत आहे आपली काम करायला. उलट तात्यानं गावाबरोबर स्वतःचा विकास करून घेतलाय. एक ट्रॅक्टर होताच, पण मागच्या महिन्यात एक जेसीबी मशीन घेतली आहे. आपण अजून इथंच आहे, भंगार गोळा करत बसलोय. सत्ता बदलली तरच विकास आहे.
अहो ऐकलत का?
हा, आलो आलो.
दत्तू आलाय.
अरे वा दत्तू, आलास? शाबास. काय कमी जास्त?
बरं.
खुश आहेत ना सगळे? शुभांगी, ऐकलंस का?
हो आले.
अ, ते पाकिट घेऊन येताना चहा ठेव जरा दत्तूला. दत्तू, ठीक आहे, समजायचं वाट. काय कमी पडलं फोन कर.
वय बाई आहे ना घरात? हे घ्या पैसे. मतदान आपल्यालाच झालं पाहिजे. चिन्ह आहे ना बोला ध्यानात? अ सुरजा आहे ना घरात? हे घ्या पैसे. मतदान आपल्यालाच झालं पाहिजे. चिन्ह आहे ना ध्यानात?
आहे काय जाणार.
आले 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 रे आले.
जयश्रीराव जयश्रीराव, घात झाला आपला, घात झाला.
कळलंय मला समज. नेमकं देशमुख गल्ली त्या भंगार वस्तीनं काशी केली, संदेशिता पाडल्या.
अवघड आहे. अहो फक्त तीन सीटा लागवत आपल्या. अहो त्या सर्जेरावाच्या सात बी सीटा लागल्यात, बाजी मारली आहे त्यानं.
अहो त्या त्या धनाजीच्या कार्टानं घात केला आपला. पैशाचं पुडकच्या पुडकं त्या परशाच्या घरातनं नेताना म्या म्या स्वतःच्या डोळ्यानं बघितलंय.
ए अरे आपण तरी काय कमी केलं होतं? जेवणावर घातली होतीस ना.
अहो पण त्याचा काय उपयोग? आपलं खाऊन आपल्या वस तांगडीवर केली आहे. ती भांगार वस्ती तर आता माझ्या डोक्यातच बसली आहे.
ती भंगार वस्ती ना आता त्यांची तीन तेराच वाजवतो बघ. सुरजा.
काय दादा?
झटक्यात पाडून टाक.
हो हो.
आणि हे बघ, काम रातोरात झालं पाहिजे.
हा हो हो दादा.
पाडणार आहे तात्याने सांगितले भंगार वस्तीतली बोर पाडायची.
आता त्यासनी कळल, जेव्हा दहा दहा मैल पाण्यासाठी पळावं लागेल ना, त्यावेळेस त्यासना तात्याची किंमत कळल. पैशासाठी मतदान फिरवलंय नालायकांनी. त्या सर्जरावाला तर सोड, पण फक्त आता भंगार वस्तीला धावतो.
आबा आपल्या बोरचं काय झालं?
अरे अजून निवडीचं पत्र मिळालं नाही,
बरं आबा तसं नाही, पाण्याचा लय तटका पडलाय. बाया माणसं दिसाड आंघोळ करायला लागली, पाण्याची लय वरडाओरड झाली आहे बघा.
अजून उमेदवाराच्या निवडी झाल्या नाहीत. आणि तुझं काही मध्येच गारानं अर्ज कर, बघू पंधरा दिवसानं.
हा जयसिंगराव, सर्जेराव बोलतोय. आलो का नाही निवडून? <laughs>
वा सर्जीराव, अभिनंदन आमच्या वतीनं. हो, आता दहा वर्ष आम्ही धुतलं गावाला, आता तुम्ही बी हात धुवून घ्या की चांगलं. हा हा
या सांच्याला
हा
करू नियोजन.
हो हो, येऊ की रातच्याला, पण समधी सोय झाली पाहिजे काय. आ
हा सगळी सोय या.
आ. <laughs>
काय रे दत्तू, अरे चेहरा का पडला तुझा? दत्तू, अरे बाबा कशाला त्या राजकारणाच्या नादी लागलाय? तुला किती डाव सांगितले राजकारण असं असतं म्हणून ना. जाऊ दे, धर हांडा घेऊन पाण्याला जा.